नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. चाकूर तालुक्यात अवकाळी पाऊस वादळाचा तडाखा, दोघांचा वीज पडून मृत्यू, लाखोंचे नुकसान. चाकूर तालुक्यातील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान, तर काही गावातील विद्युत विभागांचे पोलाचे नुकसान, तर गावातील झाडे कोलमडून घरांचे नुकसान झाले आहे. मौजे म्हाळंगी तालुका चाकूर येथे अंदाजे दुपारी चार वाजता वीज पडून शिवाजी नारायण गोमचाळे, ओम लक्ष्मण शिंदे यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वेळेला पाऊस शेतकऱ्याला साथ देईल की नाही याचा अंदाज नसतो, पण अवकाळी पावसाचा अंदाज मात्र कधीच चुकत नाही असंच म्हणावं लागेल.